भक्ती भावा जय जय दीनदयाळा
सत्यनारायण देवा. ऐसा महिमा जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू.
भक्ती भावा.
महाराज की जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. द्वेषू नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर. आवाहनं न जानामि न जानामि तवर्णं पूजां चैव न जानामि शमितं मन्त्रहीनं क्रियाणं भक्तिनं यत्पूजितं मया देव परिपूर्णं तस्मात् कारुण्यभावेन रक्ष अपराध सहस्राणि क्रियन्ते मात्वा क्षमस्व परमेश्वर. जय देवा सत्यनारायण. सालाबादप्रमाणे सुतारवाडी बालगोपालांनी ही तुझी सेवा केलेली आहे, ती मान्य करून घे. प्रत्येकाने ज्या ज्या परिवारात तुझ्या सेवा त्यांनी केलेली असेल तीही मान्य करून घे. प्रत्येकाच्या मनातल्या सांगण्यासारख्या न सांगण्यासारख्या इच्छा परिपूर्ण करा. वाडीवर काही अडीअडचणी असेल तर दूर करा. प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण करून अशी त्याने उत्तर सेवा करून सगळ्यांना सुखात आनंदात ठेवून सगळ्यांना सांभाळ करा. श्री सत्यनारायण महाराज की जय. बसा खाली, आरती द्या.
ठीक आहे, ठीक आहे. जय शिवराय मंडळी. मी परेश आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो आहे. तर मंडळी, आज आहे विश्वकर्मा जयंती. तर या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने सर्व सुतार बांधवांना मी या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आहे. तर आज विश्वकर्मा जयंतीचं औचित्य साधून आमच्या वाडीत विश्वकर्मा जयंतीसुद्धा साजरी करण्यात येते आणि त्याचप्रमाणे आज आमच्या वाडीत सत्यनारायण महापूजा आणि महिलांचं हळदी कुंकू असे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोकणातील ह्या परंपरा, हे जे सण उत्सव कशाप्रकारे साजरे करतो हे मी तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला बघूया. आता मी आलो आहे म्हणजे वाडीतच. ॲक्च्युली मला यायला थोडा वेळच झाला आहे.
तर आता सत्यनारायणाची महापूजा होती, तर त्या महापूजेची आरती तर झालेली आहेच, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असालच. तर चला बघूया आता त्या निमित्ताने हे सगळे जे कार्यक्रम राबवलेले आहेत त्या निमित्ताने वाडीत महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. मला वाटतं महाप्रसाद आता झालेला असेल, त्याचंच नियोजन आता चालू आहे. तर चला बघूया, जाऊया तिथे. तर या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात येणार आहे. जेवणाची पंगत इथे बसणार आहे, त्याच्यामुळे ही तयारी जी दिसते आपण बघू शकता, ही जी तयारी चालू आहे ही जेवणाची पंगत इथे बसणार आहे. हां. तर दरवर्षीप्रमाणे आमच्या म्हणजे मंदिराच्या बाजूला एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा बांधण्यात येते. तर पूजा संपन्न झालेली आहे आणि आता प्रसाद आणि त्याच्या आधी दर्शनाची सुद्धा म्हणजे तयारी सुरू आहे. तर थोडा लेट झाला यायला, गाडी चुकली. तर आपण बघू शकता पाठीमागे व्हिडिओमध्ये इथे सत्यनारायणाची महापूजा बांधलेली आहे आणि ग्रामस्थ वाडीतले ते दर्शन घेताना आपण बघताय. प्रमाणे मी म्हटल्याप्रमाणे म्हणजे जशी या महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था झालेली आहे. मला वाटतं जेवण पूर्ण झालं आहे. बघूया आपण. तर या ठिकाणी जेवणाची व्यवस्था म्हणजे जेवण बनवण्यात आलेलं आहे. मला वाटतं पूर्ण झालेलं आहे, फक्त आता वाढायची पंगत बसण्याची फक्त तयारी चालू आहे. वाडीतील सर्वच ग्रामस्थ, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं, कोणताही कार्यक्रम असला तर वाडीतील सर्व ग्रामस्थ एकजुटीने येतात आणि कोणताही कार्यक्रम ते व्यवस्थितरित्या पार पाडतात. तर त्याचप्रमाणे हा सुद्धा कार्यक्रम पार पाडण्यासाठी वाडीतील ग्रामस्थ सज्ज आहेत. चला बघूया, जेवणाची व्यवस्था झालेली आहे, वाड्याची पंगत वाड्याची सुरुवात आहे. आपण बघू शकता जेवण वाढायला सुरुवात करण्यात येणार आहे. आपण जाऊया मंदिरात.
Paresh.
तो पण दिसणार. तर या सर्व कार्यक्रमांचं औचित्य साधून वाडीत या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व वाडीतील ग्रामस्थ एकत्र येतात. हा तो दिवस असतो, कारण सगळे आपापल्या कामात व्यस्त असतात. तर ह्या कार्यक्रमांच्या माध्यमातून सर्वांच्या गाठीभेटी होतात, सर्वांची संपर्क येतो, सर्वांचे संवाद साधले जातात. त्यामध्ये सगळे तरुण मंडळी किंवा सर्व ग्रामस्थ, त्याच्यामध्ये महिला आणि पुरुषांचासुद्धा समावेश होतो. तर असेच वाडीत कोणतेही कार्यक्रम असले तर त्या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात आणि त्यांचे जे बोलणे असतात ते ह्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. तर या कार्यक्रमाचं सुद्धा औचित्य साधून वाडीतील महिलांनी एक सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे देवळासमोर, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर ही रांगोळी आहे, आपण बघू शकता. आणि ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. थोडीशी तर ही आमच्या वाडीतील महिलांनी रांगोळी काढलेली आहे, ही तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे जेवण तयार झालेलं आहे आणि पंगत वाढण्याचं नियोजन एका बाजूला सुरू आहे. तर ती पंगत कुठे वाढतायत ते सुद्धा आपण बघूया आणि थोड्याशा गप्पा चालू आहेत त्यासुद्धा आपण ऐकूया. पत्रकार आलायत. हो, पत्रकार आलायत, सगळं ऐकतायत.
सुतरवाडीचे उद्योगपती हरेशजी मिस्त्री हे इथे बसले आहेत.
प्रकारे वाडीतील ग्रामस्थ एकत्र आल्यामुळे थोड्याशा गप्पा चालू आहेत, तर त्यासुद्धा आपण ऐकलेल्या आहेत. आणि जेवणाची पंगत मला वाटतं जिथे आपण मागाशी बघितलं आहे, जो आमचा वाडीतील स्टेज आहे तिथे करण्यात येणार आहे, सुरुवात झालेली आहे. तर ते नियोजनसुद्धा आपण बघूया. लीना मॅडम, तर अशा प्रकारे नियोजनसुद्धा झालेलं आहे. फक्त आता पंगत वाढण्याचं काम बाकी आहे, ते सुद्धा आपण बघूया. जेवणाची वेळ झालेली आहे, तर भूकसुद्धा लागलेली आहे. पण बघूया पहिली पंगत कोण बसतंय. मला वाटतं मला सुद्धा नंबर लावावा लागणार आहे, त्यानंतर आपण व्हिडिओ करूया. जेवणाची पंगत सुरू झालेली आहे आणि
आधी लोक काय माहिती चिंता ते करतील.
छोटू.
याला दुसरा भाजीवाला आहे का खरी?
तर अशा प्रकारे आपलं जेवणसुद्धा झालेलं आहे आणि बहुतेक वाडीतील ग्रामस्थसुद्धा जेवण मोकळे झालेले आहेत. तर आता महिलांची सुद्धा पंगत बसणार आहे. याच्यानंतर काय कार्यक्रम आहे म्हणजे बहुतेक मला वाटतं हळदी कुंकाचा कार्यक्रमसुद्धा सुरू होणार आहे. तर चला बघूया यानंतरचा काय प्रोग्राम होतोय.
ए पिशव्या आहेत त्या असल्या.
डाळ आहे ना डाळ? डाळ मागून घ्या. ए, डाळ डाळ.
ए चिंट्या, अरे एकच यायला भातवाला. या बा, या बाबा. अरे डबल आला ना तू बघ बसले तिथं.
होय, अरे धूळ बघा सगळं अंगावर येतो. इकडे बरोबर येतोय, कारण धूळ कुठे जातो?
अशा प्रकारे हा जेवणाचा कार्यक्रमसुद्धा पार पडलेला आहे. त्यामध्ये महिलांचासुद्धा आणि पुरुषांचासुद्धा सहभाग होता. बघता बघता सर्व पंक्ती पूर्ण झालेल्या आहेत आणि मला वाटतं आता याच्यानंतर जो महिलांचा कार्यक्रम होता म्हणजे हळदी कुंकवाचा, तो सुद्धा आता थोड्या वेळाने सुरुवात त्याची होणार आहे. तर तो सुद्धा सुरू झाल्यानंतर मी माझ्या व्हिडिओतून दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न नक्कीच करेन. तर तोपर्यंत आता थोडासा माहोल, एक वातावरण थोडंसं रिलॅक्स आहे. जेवल्यानंतर सगळे आपापल्या गप्पा गोष्टींमध्ये बिझी आहेत. तर आपण थोड्या वेळाने येऊया सुद्धा, जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होणार आहे तो सुद्धा आपण घेऊया. तर अशा प्रकारे हा जेवणाचा कार्यक्रमसुद्धा पार पडलेला आहे. मला वाटतं ही शेवटची पंगत असेल बहुतेक. आणि या ठिकाणी वाडीतील ग्रामस्थ थोडेसे गप्पा गोष्टी करताना सुद्धा आपण बघतोय. एक चांगलं वातावरण आहे. तर ही जी आपण बघताय महिलांची ही शेवटची पंगत आहे. वाडीतील जवळजवळ सर्व महिला जेवून पूर्ण झालेल्या आहेत, मोकळं झालेल्या आहेत. तर आपण बघू शकता ही शेवटची पंगत आहे. तर welcome back, good evening सर्वांना. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जेवणाचा प्रोग्राम तर पूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर जो हळदी कुंकवाचा महिलांचा जो कार्यक्रम होता तो सुद्धा आता सुरुवात झालेला आहे. तर मंदिरात सर्व महिला उपस्थित झालेल्या आहेत. तर आपण बघूया, जाऊया तिथे.
हो हो हो.
मी दिसत नाही. मी दिसत नाही, बाहेर येईल ना त्यावेळी उभं राहील ना मी.
तर मंडळी, या उपस्थितीत वाडीतील सर्व महिला बहुतांश उपलब्ध म्हणजे हजर आहेत. तर आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो सुरुवात होणार आहे. तर तो कशा प्रकारे आमच्या वाडीत तरी कशा प्रकारे केला जातो हे सुद्धा आता आपण बघणार आहोत. तर म्हणजे महिला आपल्याला ते कसं करतात, तो कार्यक्रम कशा प्रकारे साजरा केला जातो हे सुद्धा त्या सांगणार आहेत. तर ते सुद्धा आता आपण ऐकूया. आपल्याच वाडीतील महिला वर्षावहिनी आमच्या हा कार्यक्रम कशा प्रकारे केला जातो आमच्या वाडीत ते तुम्हाला आता थोड्याच वेळात सांगणार आहेत. तर वर्षावहिनी, तुम्ही कोणीही सांगा, आपल्यापैकी सांगा.
आज पिसवली सुतारवाडी येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. विश्वकर्मा जयंती असल्यामुळे तिथे हा कार्यक्रम केला जातो. या वाडीतील सर्व महिला इतक्या हौशी आहेत, त्या इतक्या आनंदाने आणि उत्साहाने हळदी कुंकू करतात.
बोला.
आम्ही इथली माहेरवाशी नाही, मला पण त्यांचा फोन येतो तू हळदी कुंकवाला ये म्हणून. मी एवढ्या लांबून आंबेऱ्यातून येते आणि ह्या हळदी कुंकवाचा कार्यक्रमाला हजर राहते. मला खूप आनंद होतो.
अच्छा.
आणि आता ह्या सगळ्या माझ्या भावजया, वहिनी, आई, ह्या सगळ्या मला एवढ्या करतात ना, मग ते मला म्हणजे राहतच नाही तिकडे. फोन आला की लगेच यावंसच वाटतं.
अच्छा. तर मेघाताई आपल्या माहेरवाशीण आहेत, बरोबर ना? तर माहेरवासीन असून सुद्धा म्हणजे त्या कोणत्याही कार्यक्रमाला म्हणजे कार्तिक उत्सवात सुद्धा त्या आपल्या इकडे आपण हजर राहताना माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असालच. तर अशाच प्रकारे आता हा कार्यक्रम देखील सुरू झालेला आहे. तर या कार्यक्रमाची सुरुवात अगोदर सर्वांना हळदी कुंकू लावून, बरोबर ना? हळदी कुंकू लावून सुरुवात होते. त्यानंतर जो काय कार्यक्रम असणार आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोतच. तर बघूया, हा म्हणजे कार्यक्रम सुरू झालेला आहे. वाडीतील बहुतांश महिला हजर होत आहेत. ज्या व्हिडिओ अगोदर तुम्ही बघितला होतात त्यापेक्षा आता त्यांची उपस्थिती आपल्याला बघताना आपण पाहतोय.
पण चार पाच घे.
मोठ्याने बोला.
कुठं राहिले ना? ते येत आहेत ना, ते येत आहेत ना, त्यांच्याकडे थांबूया जरा. हां, हां. तर मंडळी, अशा प्रकारे हा महिलांचा जो कार्यक्रम होता हळदी कुंकवाचा, तो सुद्धा पार पडलेला आहे. मंडळी, पुन्हा एकदा मी माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो आहे. तर मंडळी, मी म्हटल्याप्रमाणे आमच्या वाडीत आज विश्वकर्मा जयंती, हळदी कुंकू आणि सत्यनारायणाची महापूजा होती. तर रात्री महिलांचे मनोरंजन कार्यक्रम ठेवण्यात आले होते. तर त्या कार्यक्रम होणे किंवा होणार आहेत याची काही शाश्वती नाही आहे, म्हणजे खात्रीशीर सांगू शकत नाही मी. तर काय हरकत नाही, ते होतील न होतील तोपर्यंत आपण इथंच थांबतो आहे. तर म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलला ठेवत असतो. तोपर्यंत भेटूया चॅनलच्या पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.